पन्नास वर्षांची परंपरा असलेल्या साटेली भेडशी येथील देऊलकर चित्रशाळेच्या पंढरीनाथ देऊलकर यांच्याशी साधलेला खास संवाद पाहूयात.
गणेश चतुर्थीचा सण म्हटला की अ, चाकरमानी जे कोकणात यायचे त्यांची लगबग सुरू जाते होते आणि अवघ्या काही चार ते पाच दिवसांवर अ, अवघे गणेश चतुर्थीचा सण येऊन ठेपलेला आहे. आणि आज आपण दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी अ, देऊलकर आर्ट गणेश स्टुडिओ या या शाळेमध्ये आहोत. आणि आज आपण तिथे अ, देऊलकर हे जे आहे ते साधारण पन्नास वर्षे त्यांची पारंपरिक हा गणेश अ, सजाव गणेश अ, अ, चित्रशाळा जी आहे ते ते पन्नास वर्ष ते आपला व्यवसाय चालवतात. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारे ते आपला व्यवसाय करतात आणि त्यांचे सहकुटुंब अ, ही अ, त्यांची मु मुलं म्हणा, त्यांचे मुली म्हणा, हे त्या त्यांच्या व्यवसायामध्ये हातभार लावतात. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहेत देऊलकर काका, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया कशा प्रकारे हे आपला गणेश श- शाळेचा व्यवसाय करतायत. नमस्कार काका.
नमस्कार.
तर कोकण सातच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत, मनापासून स्वागत करतोय मी. आणि ही जी आपण गणेश अ, चित्रशाळा आहे, हे किती वर्षाची आपली परंपरा आहे आणि क क- किती वर्षापासून आपण चालवत आहे?
आता पुढच्या वर्षी पन्नास वर्ष होतील आम्हाला. गणपती मी चालू केल्यापासून, म्हणजे पहिल्यापासूनच पुढच्या वर्षी पन्नास वर्ष होतील शाळेला आमच्या गणपतीच्या.
आणि आपल्या अ, कुटुंबातील सर्व आपला मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, ही कशा प्रकारे आपल्या व्यवसायाला हातभार लावत आहे?
कुटुंबातील सगळ्या आमच्या फॅमिलीचा फुल हे सपोर्ट आहे. सगळे काम करतात. मुलगा ह्याच क्षेत्रात आहे, प्रथमेश. त्यांनी फायन आर्ट वगैरे केलेले आहे, त्यामुळे सगळी जबाबदारी आता तोच पेलतो आहे ह्याची. मुलगी आहे ती, सगळा मुलगा मुलगी आणि बाकीची फॅमिली आमची फुल कुटुंब देऊलकर आहेत. आणि बाकी फायन आर्ट वगैरे केलेले शिक्षक आहेत, मुली आहेत, म्हणजे ड्रॉइंग क्षेत्रात काम केलेली सगळी आहेत, काम करणारी माणसं. असं करून आम्हीच हे सांभाळतो सगळं.
आणि आपल्या या चित्रशाळेमध्ये साधारण किती गणपतीच्या मूर्ती असतात?
सातशे साडेसातशेच्या आसपास, आता सातशेच्या क्रॉस झाला आहे आमचा आकडा, एवढी हे आहे आता.
फक्त दोडामार्ग तालुक्यातच हे गणपती जातात की अन्य कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये किंवा बाहेरच्या गावामध्ये जात आहेत?
दोडामार्ग आहे, दोडामार्ग तालुका तर आहेच, गोव्याला आहेत, कर्नाटकात जातात, सावंतवाडी तालुक्यात आहेत, असे सगळं मिक्स आहे. जास्त गोव्याला आहे डिमांड आम्हाला, म्हणजे मोठमोठ्या मूर्त्या ज्या आमच्या आहेत ते सगळ्या गोव्याला जातात. आणि सार्वजनिक गणपती आहेत, गोव्याला आहेत, गोव्याचे आहेत. आमच्या भेडशी साटेली इकडे जे भागातल्या आहेत त्या आठ, जवळजवळ आठ मूर्त्या सार्वजनिक आहेत माझ्याकडे यंदा. गेल्या वर्षी चार होत्या, यंदा आठ झाल्या. असं आहे. पणजीचा आहे, फोंडा आहे, मेन मेन ठिकाणं अशी आहेत माझ्याकडे गणपतीच्या मूर्त्या सार्वजनिक.
आपण या चित्रशाळेमध्ये फक्त मातीच्याच गणपती मूर्ती बनवता की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पण आहेत?
मातीच्या बनवतो, पहिल्यापासून मातीची सुरुवात आहे. मातीच्या बनवतो, मातीचं आम्ही काम सोडलेलं नाही, मातीच्या मूर्त्या करतो, मातीचं मेन आहे. प्लास्टरच्या आहेत, फायबरच्या पण बनवतो, म्हणजे पुजवायला नाही कोण नेत, फायबरच्या काम करतो आम्ही. शाडू माती आहे, फायबर, शाडू माती, गोमय म्हणजे शेण आणि माती, जसं ऑर्डर असेल तसं. आणि कागदाच्या लगद्याचे पण आहेत, ते सध्या विक्रीला पण लोकांनी ऑर्डर दिलेले आहे कागदाच्या लगद्याचे, ते पण करतो. म्हणजे सगळ्या प्रकार जसे लोकांची ऑर्डर असेल त्याप्रमाणे गणपती द्यायचा आमचा प्रयत्न असतो.
आपला जो हा व्यवसाय आहे हा फक्त गणेश चतुर्थीच्या त्या सीझनमध्ये असतो की बारा बारा महिने आपण हे
जवळजवळ बारा महिने म्हटलं ते चालेल. नंतर आता देवीचं काम असलं, दुर्गा मातेचं, ते झाल्यानंतर सरस्वतीचं आहे, सरस्वतीच्या मूर्त्या असतात, दुर्गा मातेच्या मूर्त्या असतात. नंतर इतर कामं अशी पेंटिंगची म्हणजे फायबरची वगैरे कामं घेतो. आता मंदिराची वगैरे फायबरची कामं, कुठं काय फायबरचं काय असेल ते सगळ्यात म्हणजे जवळजवळ बिझीच त्याच कामात आम्ही बिझीच असतो.
म्हणजे ही जो हे आहे देऊलकर काका आणि भेडशी येथील हे गणेश आर्ट स्टुडिओ देऊलकर यांचे या या ठिकाणी हे पन्नास वर्ष गेली, म्हणजे पुढच्या वर्षी त्यांना या त्यांच्या शाळेला पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि ते आपण आपल्या सहकुटुंब, त्यांचा मुलगा म्हणा मुलगी म्हणा, हे त्यांच्या व्यवसायात त्यांचा त्यांना हातभार लावतात आणि अशा प्रकारे हे ते आपला व्यवसाय करतात. तर त्यांच्या या व्यवसायाला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि त्यांना आशीर्वाद द्यावा ही बाप्पाचरणी आम्ही प्रार्थना करतो. कोकणसाद लाईव्हसाठी कॅमेरामन सचिन गोसावीसह लहू परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.